नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हॉटेलपेक्षा भारी चमचमीत पनीर मसाला. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटते एवढा भन्नाट आणि चवीला खूप छान लागतो हा पनीर मसाला. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनला काय बनवून द्यायचं प्रश्न पडत असेल तर पनीर मसाला एकदा नक्की करून पहा. 2 ते 3 पोळ्या जास्त खाल 100% सांगते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला काही साहित्य पाहायचं आहे. तर पाव किलो पनीर घेतले कट करून, 10 ते 15 काजू घेतलेत, 2 मोठे चिरलेले कांदे उभे चिरून घ्यायचे, 2 टोमॅटो घेतलेत, 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं, हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये पनीर घालून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाव चमच हळद, पाव चमच तिखट, पाव चमच शाही पनीर मसाला, पाव चमच गरम मसाला, हे सर्व मसाले व्यवस्थित पनीरला कोट करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित चोळून चोळून लावून घ्यायचे, हलक्या हाताने लावून घ्यायचे, हातानेच लावून घ्यायचे म्हणजे पनीर अजिबात तुटत नाही. व्यवस्थित इथे मी लावून घेतलेत आणि आपल्याला हे 20 मिनिटासाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास ठेवलात तरीसुद्धा चालेल. एका कढईमध्ये तेल घालून घेते. तेल व्यवस्थित गरम झालं की नंतरच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. थोडा परतून झाला की त्यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य घालून घ्यायचं आहे. तर आलं, लसूण, टोमॅटो हे सर्व साहित्य घातलं की व्यवस्थित परतून घ्यायचं. परतला सोनेरी रंगावरती छान परतून घ्यायचं कांदा, टोमॅटो आणि काजूसुद्धा यामध्येच मी घातलेले आहेत. तर काजू घालताना व्हिडिओ थोडा स्किप झालेला आहे तर थोडं समजून घ्या. आणि हे व्यवस्थित परतून झालं एका डिशमध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी तेल घातलेलं आहे 1 चम्मच. इथे तुम्ही बटर जरी घातलात तरीसुद्धा चालेल. पनीर घालून घेते आणि पनीर व्यवस्थित आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. फ्रेंड्स, माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. आणि व्यवस्थित इथे आपलं पनीर छान असं फ्राय झालेलं आहे. थंड करून घ्यायचं आणि आपला जो मसाला आहे, जी पेस्ट आपल्याला तयार करायची आहे तीसुद्धा व्यवस्थित थंड झाले. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि व्यवस्थित बारीक वाटून घ्यायची आहे.
इथे छान असं बारीक वाटून घेते. छान असं बारीक वाटलंय. आता त्याच कढईमध्ये 1 चम्मच बटर घालून घेतलंय. बटरच्या ऐवजी तुम्ही तेल जरी घातलात तरीसुद्धा चालेल. आणि 1 मोठा चम्मच तेल घालून घेतलंय आणि व्यवस्थित बटर आणि तेल गरम करून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला यामध्ये जे वाटण आपण तयार केलेलं आहे, जी पेस्ट तयार केलेली आहे ती घालून घ्यायची. व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची. अशा पद्धतीने व्यवस्थित परतून घ्यायची. व्यवस्थित परतून झाल्यानंतर काही मसाले घालायचे आहेत. तर पाव चमच हळद, 2 चमच तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 मोठा चम्मच शाही पनीर मसाला आणि अर्धा चम्मच गरम मसाला घालून घेतला आणि हे मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. मसाल्यांना छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. इथे पाहताय मस्त असं तेल बाजूने सुटलेलं आहे. तर आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी थोडंसं घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून झाल्यानंतर यावरती 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवते आणि एक छान अशी वाफ काढून घ्यायची. मस्त अशी वाफ आलेली आहे. मसालेसुद्धा छान असे परतून झालेले आहेत. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी यामध्ये मी घालून घेते. अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. जास्त ग्रेव्ही नको आहे त्यामुळे मी अर्धा ग्लासच पाणी इथे घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. इथे मी मीठ घातलं आहे आणि परतला थोडंसं चम्मचने एकजीव करून घेतलं आहे. पनीर घालून घेते. छान असं पनीर आपलं फ्राय झालेलं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून झाल्यानंतर इथे मी 5 मिनिटांसाठी झाकण ठेवते आणि 5 मिनिटांनंतर छान असं आपलं पनीर मसाला तयार झालेला आहे. इथे पाहताय किती छान दिसत आहे. जेवढा छान दिसत आहे तेवढा चवीला सुद्धा भन्नाट लागतो. खरेच 2 ते 3 पोळ्या तुम्ही या पनीर मसाल्यासोबत जास्त खाल एवढे मी 100% सांगते. कसुरी मेथी घालून घेते. कसुरी मेथी गरम करायची आणि नंतरच यामध्ये घालायची, म्हणजे त्याची चव अजून वाढते.
आणि आता आपला इथे पनीर मसाला तयार झालेला आहे. हा पनीर मसाला तुम्ही बटर नान, चपाती, भाकरी यासोबत खाऊ शकता आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये जरूर हा पनीर मसाला तुम्ही बनवून देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.